खरं तर पोलीस भरती संदर्भात अनेक अडचणी आहेत आणि हे सर्व जे अ, उमेदवार आहेत ते आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी दरे या ठिकाणी आलेले आहेत. अ, काय नक्की अ, अडचण घेऊन तुम्ही आलेले आहात?
अ, सर, माझं नाव संदीप वोवले, मी पुणे जिल्ह्यातून आलेलो आहे. अ, बरेच मुलं आपले महाराष्ट्रातनं, प्रत्येक महाराष्ट्रातनं जिल्ह्यातनं आलेले आहेत. सर, आमचा विषय असा आहे की तीन मार्च दोन हजार तेवीस रोजी पोलीस भरतीच्या संदर्भात जो सामान्य प्रशासनाचा जी आर निघाला, त्याला मुदतवाढ देऊन एकतीस मार्च दोन हजार तेवीसपर्यंत, एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत केला.
हं. हं. हं.
याचं कारण सर असं होतं की कुठल्याही मुलांवरती अन्याय नाही झाला पाहिजे, यासाठी ही मुदतवाढ दिली होती. या अनुषंगाने एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आतमध्ये पोलीस भरती निघणं अपेक्षित होतं, बरोबर आहे. हा मुद्दा विधिमंडळात देखील उपस्थित झाला होता. त्यावरती फडणवीस साहेबांनी देखील उत्तर दिलं होतं की आपण याच्यावरती काय करतो, कुठल्याही मुलावरती अन्याय होणार नाही याची आपण दक्षता घेऊया. पण मराठा आरक्षण असू द्या किंवा इतर काही कारणांमुळे एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये ही भरती निघाली नाही. ही भरती तीन महिने लेट झाली. त्यावरती सरोज अहिरे मॅडमनी हा मुद्दा उपस्थित केला होता. एकतर तुम्ही एकतीस डिसेंबरच्या आतमध्ये मुलांचे फॉर्म भरून घ्या किंवा तीन महिने मुलांना मुदतवाढ द्या. असं कुठलंही काही प्रकार झालेलं नाही आहे. आम्ही सी एम साहेबांना आठ ते नऊ वेळा भेटलेलो आहे. प्रत्येक जिल्ह्यातील आमदार, खासदार, इवन मंत्री सगळ्यांना सगळ्यांच्या आम्ही भेटी घेतलेल्या आहेत. सगळे सांगतात की करतो, पाहू, आचारसंहिता आहे. सर, आता ग्राउंडचे परिपत्रकसुद्धा निघत आलेले आहेत. नक्की मुलांनी करायचं काय आता? मुलांमध्ये आता भीतीचं वातावरण आहे, कारण की गेले सर पाच वर्षापासून म्हणजे दोन हजार एकोणीसपासनं कारागृह असू द्या, बँड्समन असू द्या, कुठल्याही प्रकारची भरती निघाली नाही. मुलं पाच वर्ष अक्षरशः म्हणजे जेव्हा रान करून मेहनत करतात, फिजिकल असू द्या, रिटर्न असू द्या, सगळ्या प्रकारची तयार करतात. आत्ता मुलं आमची तयार आहेत, पण मुलांना संधीच नाही आहे. तर माझी शासनाला, सरकारला एकच विनंती आहे, फडणवीस साहेब असू द्या, एकनाथजी शिंदे साहेब असू द्या, यांना सर्व मुलांतर्फे एकच विनंती करतो की त्यांना जी आरची मुदत वाढवून एक फक्त संधी देण्यात यावी. त्या संधीचं सोनं करण्याची जबाबदारी आमची. आम्ही कुठलीही नोकरी मागत नाही आहे, कुठलंही आम्ही त्यांना बाकीचं काय मागत नाही आहे. आम्हाला एक संधी द्या, त्या संधीचं सोनं कसं करायचं ही आमची जबाबदारी आहे.
किती मुलांची अडचण अशी आहे महाराष्ट्र?
तरी पुऱ्या महाराष्ट्रातील एक दीड लाख विद्यार्थी आहेत.
दीड लाख होते.
दीड लाख विद्यार्थी आहेत. कोरोनापासून भरती निघाली नाही. त्याच्यापूर्वी जेल पोलीस आणि कारागृह पोलीस पाच वर्ष काय पोलीस भरती निघाली नाही. आता ही पुऱ्या महाराष्ट्रातनं मुलं आली, ती ही आमची भगिनी पालघर पालघरवरून आल्या, त्यांना सर्वांना आम्हाला न्याय मिळाला. आम्ही आम्हाला अजून न्याय भेटला नाही, तरी पण आम्ही ग्राउंडवरती प्रॅक्टिस वगैरे करतो या. तरी पण कोणीही आम्हाला दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारपैकी कोणीही आमच्याकडे बघून झाले इतके तर झालं आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न करतो या. आता आम्ही गावागावातनं विद्यार्थी गोळा करून आलो या. आमच्याकडे या- याला अक्षरशः पैसे नाहीत. आम्ही मी स्वतः कामाला जातो आहे, रानात कामाला जातो या. आता एज बार होऊन सुद्धा आम्ही ह्याची वाट बघायची, मग कोण आम्हाला न्याय कोण आम्हाला देणार?
अ, दीदी, कुठून तुम्ही आलाय आणि हं.
मी पालघरमधून आले. अ, खरं तर ही भरती बावीस तेवीसमधली आहे आणि ही भरती जर डिसेंबरच्या आत काढली असती किंवा डिसेंबरमध्ये काढली असती तर आमच्यावर ही वेळच आली नसती, पण ही तीन मार्चला काढलेली आहे, त्यामुळे आमच्यावर ही वेळ आलेली आहे. तर आम्हाला नक्कीच न्याय द्यावा. आणि बँड्समन, जेल पोलीस ह्या जागा पाच वर्ष निघाल्या नव्हत्या, आत्ता निघाल्यात. ते त्या त्या पण मुलांचं वय एजबार होत आहे, त्यामुळे आम्हाला एक संधी द्यावी ही फडणवीस साहेबांना विनंती आहे आणि पर- एकनाथ शिंदे साहेबांनाही विनंती आहे.
विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांना तुम्ही काय सांगू इच्छिता? तुम्ही आता दरेमध्ये आलेला आहात.
हां, त्यांना सांगे की आमचं जे वय हे वाढले, म्हणजे आम्हाला वय वयोमर्यादा द्यावी जी आरनुसार आणि लवकर वेबसाईट
अ,
एक
सुरू करावी आणि आमचे फॉर्म भरून घेण्यात यावे.
एक एक संधी फक्त द्यावा आम्हाला, शेवटची संधी एक संधी द्यावी.
एक संधी देण्यात यावी.
उत्तर प्रदेश, छत्तीसगड सर्व राज्यांना पाच पाच वर्षे चार चार पाच वर्षे संधी त्यांना दिली आहे. आम्हाला फक्त एक संधी द्यावी, तीन महिन्याची फक्त मुदत वाढवून द्यावी, एवढी मला माझे मुख्यमंत्री साहेबांची कळ कळ.
सर, मंत्रालयामध्ये आम्ही जाऊन जाऊन थकलो अक्षरशः. तिथले अधिकारीसुद्धा आमच्याकडे बघून अक्षरशः म्हणजे त्यांनाही प्रश्न पडला की मुलं किती पळतात ते. इथपर्यंत त्यांनी ते आम्हाला बोलले की ठीक आहे बाळांनो, तुम्ही पळताय, आम्हालाही मान्य आहे, बट हे काम फक्त फडणवीस साहेब करू शकतात. तुम्ही आमच्याकडे येऊन काही ह्या गोष्टी होणार नाही. हा पॉलिसीचा विषय आहे आणि हा डिसिजन फक्त फडणवीस साहेब घेऊ शकतात.
मुद्दा असा आहे की गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे. खरं तर ह्या दीड ते पावणे दोन लाख मुलांचा भवितव्याचा प्रश्न आहे, तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोडवतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. विकास भोसले, Maharashtra live, Satara.